आहे तो म्हणजे आता आपण बघितलं असेल 2025मध्ये एवढं भयानक 2025 आपल्याला बघायला मिळेल ह्याची आपण कल्पनासुद्धा केली नव्हती. कारण मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर आधी आपण हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर पंजाबमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, जम्मू काश्मीर, अक्षरशः मित्रांनो म्हणजे आपण विचारसुद्धा करू नाही शकत एवढं असं संकट ह्या आपल्या सर्वसामान्य माणसांवरती आलेलं आहे. तेवढं नाही होताच मित्रांनो, आपण बघितलं असेल तर ह्या वर्षी मित्रांनो एक महिना आधी पाऊस सुरू झाला आणि ह्या पावसाने मित्रांनो एवढं थैमान घातलं की मित्रांनो अक्षरशः काही लोकांनी शेतीसुद्धा केली नाही मित्रांनो, पण ज्या लोकांनी शेती केली मित्रांनो, तर मित्रांनो आपण आता बघितलं असेल जी परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो, आधी आपण बघितलं असेल तर पहिल्यांदा हिमाचल प्रदेश, उत्तराखंड असेल, त्याच्यानंतर जम्मू काश्मीर, त्याच्यानंतर पंजाब आणि मित्रांनो आता आपण बघितलं असेल तर महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये जी आता परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो, खरंच ह्याला आपण जबाबदार आहे का मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कारण मित्रांनो आपण जर बघितलं असेल ना तर आपण रस्ते बनवण्यासाठी जे काही आपण डोंगर असतील, पर्वत असतील, हे आपण ते आपण मित्रांनो नष्ट करत गेलो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण मोठे डोंगर असतील ते मित्रांनो आपल्या बोगद्यासाठी मित्रांनो आपण ते पोखरले. त्याच्यानंतर मित्रांनो आपण जंगलाची तोड केली मित्रांनो, कारण हॉटेल्स असतील, मोठ्या मोठ्या बिल्डिंग असतील, ह्या बांधण्यासाठी मित्रांनो म्हणजे आपण ह्या निसर्गाचा आपण मित्रांनो खरंच आपण सत्यानाश केला का मित्रांनो? आणि मित्रांनो निसर्ग म्हणजे एक व्यवसायाचं स्रोत झालं मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो निसर्ग त्याची परतफेड मित्रांनो करणारच ना, का नाही करणार मित्रांनो? आपण जर बघितलं असेल तर 2025मध्ये आपण बऱ्याच अशा गोष्टी आपण बघितल्या, एवढी मोठी मोठी जंगलंसुद्धा मित्रांनो तोडली, कारण तिथे बिल्डिंग बांधायची होत्या म्हणून. सगळीकडे आपण बघतोय की सगळीकडे आपण बघतोय इन्फ्रास्ट्रक्चर वाढले मित्रांनो, मोठ्या मोठ्या बिल्डिंग होत आहेत, जंगलं तोडली जातात मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो जमिनीचं खोदकाम सुरू आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळेच ही वेळ खरी आली नाही का आपल्यावरती? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कारण मित्रांनो आपण बघितलं असेल, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय मित्रांनो, तर मित्रांनो ही एक खरी वेळ आहे मित्रांनो आपल्या निसर्गाला वाचवण्यासाठी. कारण मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर पंजाबमधले जे काही शेतकरी असतील, सर्वसामान्य शेतकरी, आपण जर सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, ह्या राज्यांमध्ये मित्रांनो अक्षरशः खूप वाईट परिस्थिती. कारण जर त्या हिमाचल प्रदेशमध्ये बघितलं असेल तर सकाळी म्हणजे लोक अंथरुणातून उठले होते तेव्हा तो मित्रांनो पहाड, म्हणजे तिथं आपण पहाड म्हणतो, म्हणजे जो डोंगर मित्रांनो तो डायरेक्ट मित्रांनो खचला. कारण आपण जर ते भाग बघितले मित्रांनो तर ते भाग कसे आहेत तर एकदम असं तुम्हाला उंचीवरती पाहायला मिळतील त्यांची घरं बिरं सगळं मित्रांनो. तर तिथे जी काही परिस्थिती निर्माण झाली अक्षरशः 6-7चं टायमिंग होतं त्याच्यामध्ये मित्रांनो अक्षरशः ती घरच्या घरं कोसळली मित्रांनो. पंजाबमध्ये जे काही पूर परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे हाल झालं, शेतीचा हाल झालं मित्रांनो, तिथल्या ते आपण जर बघितलं असेल गायी असतील, म्हशी असतील, अक्षरशः मित्रांनो खूप वाईट अवस्था आपल्याला तिथे पाहायला मिळाली. ह्या वर्षी पिकंसुद्धा खूप चांगली आली होती मित्रांनो, पण ह्या परतीच्या पावसाने आपण बघितलं असेल तर आधीच खूप आधीच मे महिन्यापासून पाऊस सुरुवात होतोय, पावसाला सुरुवात झाली आणि तेव्हापासून पाऊस पडतोय. त्याच्यामुळे काय झालंय, नद्या असतील, नाले असतील, धरणे असतील, हे सगळं फुल भरलंय. हे सगळं फुल भरलं असताना सुद्धा आता दसरा दिवाळी हे सण तोंडावर असताना, कारण मित्रांनो आपण दसरा साजरा करतोय पण ही जर परिस्थिती मराठवाड्यामध्ये बघितली, सोलापूरमध्ये आपण बघितलं असेल तर म्हाडा असेल, मावळ असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर याच्यामध्ये अक्षरशः ह्या पावसाच्या पुराचं पाणी तिथली भीमा आणि सीना नदी, कारण कोळेगाव सीना कोळेगाव धरण भरले, तिथल्या सगळ्या नदी तलाव असतील, धरणं असतील, हे सगळं भरल्यामुळे हा अचानक ढगफुटीचा पाऊस झाला आणि त्याच्यामुळे काय झालं, ह्या नदी ज्या नदी आहेत, ओढ्या आहेत, नाले आहेत, ते भरून तुडुंब भरून वाहत आहेत मित्रांनो आणि हा पाऊस थांबायचं नावच घेणार. त्याच्यामुळे काय झालं, हे सगळं पाणी त्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये घुसलं, शेतीमध्ये घुसलं, त्यांचं जे काही गोठा होता जनावरांचा त्याच्यामध्ये घुसलं. आपण बघितलं असेल तर पिंपळगावमधला जो एक शेतकरी आहे, अक्षरशः मित्रांनो 17 गायी त्या गोट्यामध्ये भरून पडल्यात, 10 गायी वाहून गेल्यात, बाकींच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलंय मित्रांनो. त्या पाण्यामुळे काय हाल झाले असेल, काय अवस्था असेल, याचा एक आपण जर विचार केला ना, एक कल्पना करा, आपण ह्या आता रूममध्ये आहे आणि इथे जर संपूर्ण पाणी असेल तर फक्त आपण कल्पना करू शकतो, पण तिथले जे लोक ते अनुभवत आहेत ना, अक्षरशः अंगावरती काटा येतोय, डोळ्यातनं अश्रू वाहतात, अंतःकरण भरून येते हे सगळं. फक्त मित्रांनो आपण ह्या गोष्टी शब्दामध्ये मांडू शकतो. खरंच किती दुर्दैवी अशी घटना या 2025 मध्ये आपल्याला बघायला मिळतात. याच्या आधी जर बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये जर जी परिस्थिती आपण बघितली, लातूर असेल, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, धाराशिव असेल, त्याच्यानंतर नांदेड, बीड, जालना, परभणी, लातूर, अक्षरशः तिथले शेतकऱ्यांची जी अवस्था झाली, सोन्यासारखं पीक हातामध्ये आलं होतं, त्याच्यावरती ह्या पावसाने खरंच खूप सत्यानाश म्हणजे सर्वनाश केला मित्रांनो. आणि हे एवढंच नाही तर शाळेमध्ये जाणारे मुलं त्या घरांमध्ये पाणी गेल्यामुळे त्यांच्यावरती जी परिस्थिती निर्माण झाली, कारण त्यांच्या घरामध्ये सगळ्या पूर्णच्या पूर्ण पाणी असल्यामुळे जे घरातील घराचा सर्व सत्यानाश झाला, काहींची घरंसुद्धा वाहून गेली, काहींच्या जमिनी खचल्यात, रस्ते खचलेत. आता जर आपण बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये जर आपण एकूण बघितलं तर जवळपास तिथे 10 ते 15 तलावसुद्धा मित्रांनो फुटून गेले पाण्याने तुडुंब भरल्यामुळे. आणि त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ना ते अख्ख्या गावातून त्यांच्या घरातून घुसलं आणि त्याच्यामुळे अक्षरशः जर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जे काही व्हिडिओज बघतोय तर त्याच्यामध्ये अक्षरशः आपल्याला ती परिस्थिती काय आहे, तिथलं जनजीवन कसं विस्कळीत झालं हे आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर हवामान खात्याने अजून हे सांगितले की हा पाऊस अजून 2-4 दिवस खूप पडणार आहे. तर आपण कल्पना करा, आता सोलापूरमध्ये जर बघितलं, एवढं चारी बाजूने ती अख्खीच्या अख्खं गाव पाण्याखाली गेले आणि तो जो महामार्ग आहे तो आजपर्यंत कधीच बंद नव्हता, पण आता ह्या पुराच्या पाण्यामुळे तो बंद ठेवावा लागला. कारण आपण बघितलं असेल तर मराठवाड्यात एरवी एवढा पाऊस पडतच नाही आणि ह्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला होता तिथे आणि ही अपेक्षा सुद्धा नव्हती, शेतकऱ्यांना अनपेक्षितच होतं हे आणि हे घडलं. अक्षरशः शेतकरी रडतायत मित्रांनो, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आहे, कारण डोळ्यादेखत एवढं चांगलं पीक आलेलं त्याच्यावरती मित्रांनो अक्षरशः ते जमिनी उद्ध्वस्त झाले मित्रांनो. ते पाणी तर आहेच, वरतून हे कर्जाचा बोजा, वरतून काही स्वप्न असतील त्या शेतकऱ्यांची. बघा ना, विचार करा, दसरा दिवाळीमध्ये हे काही जणांचं पीक आलं असतं, पीक घेता आलं असतं, त्याच्यातून काही त्यांचं उत्पन्न त्यांना मिळालं असतं. मित्रांनो, आधी त्यांनी जे कष्ट केले होते ते पीक लावण्यासाठी, कारण आत्ता आपण पीक लावल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी येतं असं नाहीये. आधी त्याची मशागत करावी लागते शेतीची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पेरणी करावी लागते, त्याच्यानंतर त्याला पाणी घालावं लागतं मित्रांनो. 5 ते 6 वेळा त्याला पाणी द्यावं लागतं. त्याच्यानंतर ते पीक हळूहळू मोठं होणार, ते मोठं झाल्यानंतर त्याची देखभाल